शेतकऱ्यांचा उदरनिर्वाह हा शेतीवरच अवलंबून असतो. शेतीच्या मिळकतीतूनच शेतकरी आपला प्रपंच चालवत असतो. शेतकऱ्यांचे शेतजमीन ही सर्व निसर्गावर अवलंबून असते. निसर्गाने साथ जर सोडली तर शेतकरी हवालदिल होऊन जातो. तसेच अनेक संकटांशी शेतकऱ्यांना मात करावी लागते. प्रत्येक शेतकरी आपल्या जीवाचं रान करून शेती करत असतो. आपला संपूर्ण उदरनिर्वाह असलेल्या शेतीपर्यंत जर शेतकरीच पोचू शकत नसेल तर शेती करणे कठीण तर आहेच, त्याचप्रमाणे आपला प्रपंच चालवणे देखील अवघड आहे. अशीच धक्कादायक बाब ढोरपगाव परिसरातील शेतकऱ्यांसोबत दिसून येत आहे. या शेतकऱ्यांचा शेतात जाण्यासाठी रस्ता आणि पूल अभावी शेतात जाण्याचा संपर्क तुटला आहे. धोधो पावसामुळे नव्हे तर 12 महिनेही शेतकऱ्यांना तसेच मजुरांना शेतात जाण्याकरिता जीवाशी खेळत शेतात जावे लागत आहे. तरी पण शेतात पोहोचणे रस्ता आणि पुलाअभावी अशक्य झाले आहे. या परिसरातील शेतकऱ्यांचे हजारो हेक्टर क्षेत्र हे सिद्धगंगा नदीच्या पलीकडे आहे. त्याचबरोबर बरेच शेतकऱ्यांचे गुरेढोरे तसेच दुग्ध व्यावसायिकांचे ढोरे हे या सिद्धगंगा नदीच्या पलीकडे आहेत. त्यामुळे या शेतकऱ्यांना शेतीसोबतच दुग्ध व्यवसाय, दूध ने आण करण्याकरिता कठीण झाले. जनावरांची उपासमार होत आहे. अशी दुर्लभ परिस्थिती येथील शेतकऱ्यांसोबत दिसून येत आहे. याच पुलाअभावी 12 वर्षीय मुलाचा बळी गेला होता. हजारो हेक्टर जमीन गुराढोरांच्या चारा पाण्याकरिता आणि दुग्ध व्यवसाय करण्याकरिता, मजुरांच्या मजुरीसाठी शेतात शेती आणि मजुरी करण्याकरिता येथील स्थानिक शेतकऱ्यांची गावाकरिता 5 ते 6 पुलांची मागणी होत आहे. तरी या शेतकऱ्यांच्या होणाऱ्या नुकसानीचा विचार करून तसेच शेतकऱ्यांच्या जीवाशी होणारा खेळाचा विचार करून सरकारने याकडे त्वरित लक्ष देऊन गावाकरिता शेतकऱ्यांची शेती वाहण्याकरिता, मजुरांना मजुरी करण्याकरिता, दुग्ध व्यावसायिकांना दूध ने आण करण्याकरिता लवकरात लवकर रस्ता तसेच उड्डाणपुलाची मागणी होत आहे. याकडे सरकारने गांभीर्याने लक्ष घालून हे काम पूर्णत्वास करावे अशी शेतकऱ्यांची अपेक्षा होत आहे.